विचार करा, जर तुम्हाला तुमच्याच घरात कोणी कैद केले तर आता तुम्ही घराच्या बाहेर निघू शकत नाही, घरच्या घरात कितीही फिरू शकता. भयानक स्थिती आहे ना? PAD या आजारात लोकांची अशीच अवस्था होते. त्यांच्या चालण्याची एक रेंज फिक्स होऊन जाते. ती कशी काय? तर त्यांना एक फिक्स डिस्टन्स चालल्यानंतर पायात एवढे भयानक दुखते की एक पण पाऊल पुढे चालता येत नाही. आणि त्याहून भयानक म्हणजे ही रेंज दिवसेंदिवस कमी होत जाते आणि शेवटी माणसाला बेडवर आणून सोडते. आता तुमच्या मनात येत असेल की हा आजार माझ्या शत्रूलाही व्हायला नाही पाहिजे. हो, नाहीच व्हायला पाहिजे, पण दुर्दैवाने हा आजार खूप जास्त कॉमन आहे. नमस्कार, मी डॉक्टर विवेक जाजू, jaju क्लिनिक, छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत आहे. मी एक Interventional Radiologist आहे आणि PAD या आजाराचा स्पेशलिस्ट आहे. आज मी peripheral artery disease म्हणजेच PAD या आजाराविषयी माहिती देणार आहे. हा आजार जगात जवळपास वीस कोटीपेक्षा जास्त लोकांना आहे. PAD या आजारात हातापायाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज तयार होतात, ज्यामुळे हातापायामध्ये कमी रक्त येतो. PADचे चार लक्षणे असतात. पहिला आहे इंटरमिटंट क्लॉडिकेशन. जेव्हा आपण चालतो तेव्हा पायाचे स्नायू काम करतात आणि काम करण्यासाठी त्यांना रक्ताची आवश्यकता असते. पण जर ब्लॉकेजमुळे रक्त येत नसेल तर हे स्नायू लवकर थकतात आणि दुखायला लागतात. या लक्षणाला इंटरमिटंट क्लॉडिकेशन म्हटले जाते. नंबर दोन आहे रेस्ट पेन. पुढे चालून हा रक्तपुरवठा दिवसेंदिवस कमी होत जातो, ज्याच्यामुळे बेडवर रेस्ट करत असताना पण पायात दुखायला लागतो. या लक्षणाला रेस्ट पेन म्हणतात. तीन नंबर आहे नॉन हिलिंग अल्सर. पुढे चालून तळपायाला काटा जरी टोचला तर तिथे एक जखम होते आणि ती जखम हळूहळू चिघळून मोठी होत जाते. याला नॉन हिलिंग अल्सर म्हणतात, कारण ही जखम लवकर नीट होत नाही. चौथा आहे गँग्रीन. पुढे चालून ही जखम आजूबाजूने काळी व्हायला लागते. काळे झाले म्हणजे गँग्रीन निर्माण झाले आणि शेवटी जो गँग्रीन झालेला भाग आहे तो शरीरावर ठेवता येत नसतो आणि त्याला कापावे लागते. म्हणून जर थोडेसे चालून पण तुमचे पाय दुखत असतील तर लवकर चेकअप करून घ्या. तो प्रॉब्लेम PAD ह्या आजारामुळे असू शकतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा, ज्याच्याने जनजागृती पसरेल. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी स्वतः त्यांचा उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. धन्यवाद.